जवळ जाऊन काढ.
कुठून आवाज येतोय? Welcome back to my channel. तर आता नेहमीप्रमाणे आपली सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि जी पेंडिंगला कामं पडलेत महिना झालं तर ती करायला सुरुवात केली. तर काल तुम्ही बघितलंच की आपण धने वगैरे उपणून घेतले होते. तर मी सांगोला गेली होती त्यावेळेस रोहिणीने आणि हत्तींनी छोले होते ना, तर ते त्यांनी बडवून वगैरे घेतले होते. तर आता आपला घरचे जे हरभरे आहेत ते बडवून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी आता आम्ही इकडे यायला लागलो शेडमध्ये सगळेजण, पण ह्यांनी इकडं मला जांभळं खायला बोलवले, तर आले मी इथे तुम्हाला दाखवते.
हे मी नाही बोलवलं तुला.
<laughs> होय का?
हा, मी नाही बोलवलं, तू जा माघारी.
बोलवलं नाही म्हणतात मला बघा.
जा माघारी, कशाला आली उगाच?
हे बघा, असं जांभळीला पॅक केले पूर्ण, कारण जांभळी एवढी मोठी मोठी आहेत आणि पक्षी काय जांभळं ठेवणार. तिकडच्या जांभळीचं झाड पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवले आणि हे आम्हाला खाण्यासाठी ठेवले.
होय होय, पक्ष्यांना बारकं जांभळं ठेवली आणि तुम्हाला मोठी ठेवली ती.
हो मग काय, तिकडचं अख्खं मोठ्याच्या मोठं झाड ठेवलंय पक्ष्यांसाठी.
हम्म. बोल
कुठं आहे तुम्ही?
डोली.
हो. कुठे गेला हो? ओहो अगं बाई, एवढ्याच्या झाडावर बी वर चढून बसलं काय.
तुझ्या मापाची दिसते बघ.
Thank you. असू दे यो. वाव कसलं भारी.
वाव कसली बरी.
ओ वाव.
काय वाव वाव करतोय चांगलं चांगलं.
<laughs> आपलं जांभळ कसलं आहे?
हा
कसलं जांभळ आहे?
ठीक आहे.
हां,
कसलं म्हणजे
नाव काय ह्याचं प्रकार? कोकणी सांगा ना,
हे
सांगा की.
जांभळ आहे, याला नाव काय असते? जात काय? इलायची इलायची.
राहू द्या, तुम्ही काय मला नीट सांगे ना, मी जाते आता.
ह्याला
सांगताय का नाही?
कोकण बाडोळ आहे का?
कोकण बाडोळी,
हा, कोकण बाडोळ.
कोकण बाडोळ.
हा
खूप गोड आहेत, मस्त आहेत.
खा की दिले तर खाऊन तर बघ, खायच्या अगोदर गोड लागली
खाते की म्हणलं, तुम्ही खायला लागलाय तुम्हाला घ्यावं म्हणलं. मस्त झाडावर चढून बसलाय. एवढंसं झाड आहे बघा, तेवढंच वर चढून बसलेत.
काय? काळे काळे बघतोय.
काळी काळी बघतोय वे.
जरा लाल लाल आहे जरा.
वरनं असं नेट टाकून पॅक केले पूर्ण. ह्यांचा डोका आहे बरं काही जांभळं पॅक करायचं. हे बा, कुठं गेला हो तुम्ही? दिसताय का नाही? मस्त आहे बरं का जांभळ.
हा.
<laughs> लाल नाही येत आतून जास्त, पण चवीला खूप गोड आहेत.
लाल नाही आज मग आतनं जांभळ लाल कुठं असतं?
हे बघा.
पांढरं असते.
हां, तिकडची जांभूळ कशी आहे आपली?
ते मुरल्यावर लागते तसं मग ते.
नाही नाही, काल मी हे केलं तर माझ्या सगळ्या हाताला तसं झालं तर दाखवली मी काल व्हिडिओमध्ये.
हा.
<laughs> हां,
खायला ते गोड लागते काय एवढं?
त्याची त्याची वेगळीच चव आहे, ह्याची वेगळीच चव आहे.
एक नंबर.
काढ की पालं पुढनं. म्हणजे काढ घ्यायची म्हणजे हा अडकावळ.
ठेवा, कशाला अडकवायला लागतंय. अजून हे पूर्णपणे पिकलेले नाही आहेत. 11 वाजलेत तर डोळे सुद्धा उघडेनात उन्हात. पाऊस येतोय काय हो? लय ऊन तावायला लागले. आ
नाही येत. रोज काय ते आपल्या बायाच्या घरचा पाऊस आहे.
नाही का? होय काय?
रोज पडायला.
मग चालू झाला पावसाळा आणि काय करायचं?
दुष्काळ भागातलं.
<laughs> दुष्काळ भागातलं
तुम्ही दुष्काळ भागातलाच आहे.
तुम्ही कोण?
हा,
तुम्ही कोण दुष्काळ भागातलं?
आमचं चॅनल आहे.
मग मी काय कुठली आहे मग मी?
सांगू दुष्काळ भाग.
ऐकलं का बोलणं तुम्ही? मी दुष्काळ भागातले, मग सांगोलची म्हणून म्हणतात मला. आता काय मी सांगोलला आहे का तुम्ही सांगा बरं?
नाही, तिथली होती.
होती ना, मग आता तुमच्यापाशी आहे ना. आता इथला सगळा भाग आमचा आहे. <laughs>
धरून लागा एक जण असं नाही सांगते तुम्हाला जर.
कसं हातात धरून
बघ तर.
आपण दोघी मिळून धरायचं म्हणताय काय?
हा.
अच्छा. मी इथं आलो होतो आम्ही हरभर वडवायचे म्हणून, उपणायचे होते म्हणून. पण आत्ती सांगत होत्या की दोघी दोघी धरून असं उपनतेत म्हणून. मग म्हणलं चला एकदा ट्राय तर करून बघूया, म्हणजे केल्याशिवाय तर समजणार नाही म्हणून. आता इथं दोघींनी मिळून उपणायला लागलोय, पण मेळ काय बसेल असं वाटतं ना मला.
उंची मॅच होत नाही वाटतं दोघींची.
दोघीत मिळून धरायचं आणि सोडायचं काय? मग सुपानं जातं की उलट त्याच्यापेक्षा चांगलं. आता तुमच्या अंगावर उडला. काय बाई
हे तर मोकळ्या अंगण झालं असतं तर.
कशाला ऊन येतंय की ना, एवढा वेळ आपल्याला उन्हात बसायला झालं.
हवा इकडे जास्त चांगली लागते.
मग वाढायचं कसं? ते वळतंय नाही आता खाली. ओढणी म्हणलं हे असलं वेगळं नाही ना दोन्ही खांद्यावर घेतलं तर मागं इथंपर्यंत येतंय डुमनापर्यंत.
नाही होत. दिसतंय हा, नाही असे.
ए पिल्लू,
काय?
आता कुठं आहे पाल?
चालली बाय.
इस ग्लो का क्या राज है? अजून थोडं घेतलं नाही मला एकदम उपडलं असतं पूर्ण. घे अजून त्यात थोडस. गेलं की वार. आत्ती काय म्हणायचं म्हणलं हुल काय हुलगा. बघ वार येते का आता. हुलगा.
होय का, आलं की वार.
वार आली की हुलगा.
तिथं आतमध्ये काय शेडमध्ये आम्हाला तिथं उपणायला येतच नव्हतं, म्हणून मग रोहिणीनं बाहेर पाला अंतरलं तोपर्यंत, म्हणून इकडं आलो. म्हटलं हवा येईल व्यवस्थित उपनता येईल, पण उपणायला लागलं की नेहमीप्रमाणे वारं गायबच होतं. आणि इकडं तोपर्यंत आत्ती काड्या वगैरे त्याच्या साईडला काढत होत्या, म्हणजे आम्हाला सहजासहजी उपनता येईल असं. आणि आता जोराचं वारं सुटलं होतं, तर म्हटलं वारं सुटलं तोपर्यंत पटपट घेऊया उपणून आता. हे बघा इथं
हाय हाय दोन नका पुढून बघता येते. लावा का मला बघ फोडायला.
खाली पडलेलं पण दाखवा, खालचं खालचं ढीग ढीग ढीग. थोडंसं पाणी वगैरे पिलो आणि जोरात वारं सुटलं होतं म्हणून पळत पळत जाऊन आणून आम्ही टाकत होतो, उपनत होतो. आणि त्या स्पीडमध्ये जात होता रोहिणी पडता पडता वाचली. इथे बघा इथं घसरली जोरात. वारं कमी जास्त होते त्याच्यामुळं काड्या वगैरे पडायला लागल्या त्याच्यात. तरी आत्तीनी काड्या सगळ्या निवडून दिले त्या. व
बस बस मागे काय चावते.
ही सगळं आबाळ तर आले, मधनंच एवढं कडकून येतं आणि मधनंच आबाळ येते. काय बघ की खाऊन कसलंय
बघाय वरनं तर बघाय चौकाल.
एवढं झालेत बघा हरभरं. आता हे जर काहीच फलपाट राहिले काढायचं, अजून थोडं बडवायचं आहे ना आत्ती घाट. ही इकडं आत्तीने बसून एवढ्या काड्या काढल्यात. आत्तीने काड्या काढून दिल्या म्हणून आम्हाला बडवायला जर ते उपनायला जर सोपं पडलं. तरी बी आत्ती काढते तर त्यातनं काय चार निघलं तर निघलं हरभरं म्हणून.
याला म्हणते संसार डेडिकेशन कामाचं.
ह्याला हा मग काय तरी पळीभर डाळ तर होईल की अगं. <laughs> हाय की नाही आत्ती, दोन पोळ्या एक्स्ट्रा.
दोन पोळ्या एक्स्ट्रा माझ्या पोळे पुरत तर.
हा हा तुमच्या पोळी पुरतं तर. आणि ती बघा पलीकडे तेवढं उपणलेलं तिथं बुसकाट दिसतंय तुम्हाला. सगळं आमचं उपणून झाल्यानंतर आता वारं सुटले. आता काय करायचं तुम्ही सांगा. लागले म्हणून हरभरच खायला चालू केलं.
तुम्ही काय लंच ब्रेकच देणार?
<laughs> हा फुल ड्युटी झाली. एकच तास, एक तास तर झाला की आपल्याला येऊन इथं.
पण भूक लागली आता.
एवढ्या लवकर कुठल्या ऑफिसमध्ये लंच ब्रेक असतो?
1 वाजता असतो ऑफिसमध्ये.
<laughs> हा बघ काहीतरी. हा एवढं आता असं वाटतंय जवळजवळ अर्धा ठिक होईल हरभर, म्हणजे 2-3 पायला है ना. होय आत्ती, काय काय अंदाज आहे तुमचा? होईल ना. हा दिसत नाही ते झाडाखाली बसलेले. तिकडे जाऊन बसले ती जांभळीच्या झाडाखाली.
आता चांगलं त्यांना नीट.
एवढं जास्त भयंकर गरम झालं, घामानं लथपथ झालो. <laughs> आवरून घेतलं, पण तिघी जण असल्यामुळं होऊन गेलं. <laughs> हो. तर आता रोहिणी म्हटल्याप्रमाणे आम्ही करतो आता लंच ब्रेक.
उर्वरित काम नंतर.
उर्वरित काम ब्रेक के बाद.
एक दोन झाल्यावर.
<laughs> एक झोप झाल्यानंतर म्हणते. हा हा,
पुन्हा येते ऊन येते.
परत ऊन येते इथं. आता बघू राहिलेलं, आता पुन्हा सगळं क्लीन झाल्यानंतर किती होत आहे ते पुन्हा तुम्हाला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता कसं जेवढं झालं तेवढं तुमच्यासोबत शेअर केले. चला मग काय, कसा वाटतं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. हां Ladies, <laughs> bye bye.
बाय. Bye bye.